महाराष्ट्रासह कर्नाटकामधल्या लाखो भाविकांच्या श्रद्धास्थान असलेल्या जतमधील श्री यल्लमा देवीची यात्रा सुरू झाली. या यात्रेमध्ये दरवर्षी खिल्लारी जनावरांची मोठ्या प्रमाणावर खरेदी होते. यंदा या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे या यात्रेमध्ये कॅशलेस प्रदर्शन, कृषी कॅशलेस प्रदर्शन भरवण्यात आलंय. काय परिणाम झाला या सगळ्या यात्रेवरती, जनावरांच्या खरेदीवरती आणि कॅशलेस प्रदर्शन कशी अवस्था आहे हे आपण जाणून घेणार आहोत जतमधून.
जतमधली यल्लमाची यात्रा जितकी आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाची तितकीच आर्थिकदृष्ट्याही, कारण इथला जनावरांचा बाजार. पण नोटाबंदीच्या निर्णयानं यंदा मात्र या बाजाराची रौनकच गेली. पण याच बाजारात एक आशेचा किरण दाखवणारा बाजार भरलाय. हे आहे कॅशलेस कृषी प्रदर्शन. हातात चलन असो वा नसो, बाजारात या, खरेदी करा, चेक द्या आणि मोकळे व्हा.
जर एखाद्या शेतकऱ्यांचं खिलार खोंड त्याची विक्री वीस हजारला झाली, घेणारा व्यापारी आला असेल तर त्या व्यापाऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी त्या व्यापाऱ्यांचा चेक घ्यायचा आणि तो चेक एअरपे या ॲप माध्यमातून त्या चेकवर किंवा त्या खात्यावर किती बॅलन्स आहे बघायचं आणि तो बॅलन्स असेल तर तो बॅलन्स लॉक करायचा आणि तेवढे पैसे आम्ही शेतकऱ्यांना द्यायचे. म्हणजे जेणेकरून कॅश नाही किंवा करन्सी नाही म्हणून त्या शेतकऱ्याचा बाजार मोडला जाऊ नये, त्या शेतकऱ्यांची आर्थिक अवस्था खाली जाऊ नये, हा प्रयोग आम्ही या निमित्तानं या ठिकाणी केलेला आहे.
योजना चांगली आहे, पण तळागाळातल्या किती शेतकऱ्यांना याचा फायदा मिळाला?
ड्रीपच्या माध्यमातून शेती करायची असेल, मॉडिफिकेशन ज्या ट्रॅक्टर्स आले असतील किंवा त्या शेतीच्या संबंधित ज्या अवजारे आले असतील, हे जर बघायचे झाले तर प्रामुख्यानं त्यांना सांगलीला किंवा इतर ठिकाणी जावं लागतं. तर हे शेती प्रदर्शनाच्या निमित्तानं हे सगळी दालनं त्या जतच्या ठिकाणी आम्ही उघडी केलेली आहेत.
ज्यांनी या कॅशलेस बाजाराचा फायदा घेतला ते फायद्यात आहेत, पण ज्यांनी तंत्रज्ञानाशी जुळवून घेतलं नाही ते मात्र तोट्यात आहेत.
व्यापारी काय पैसे नाही, चेक देतो म्हणते, ती चेक नेऊन आम्ही दोन हजार रुपये कुठं काढायचं बैल देऊन. बैल आहे देशी, मोठी बैल आहे ती दोन, खोंड एक आहे. मागते ती की किंमत होती त्याची तीस हजार, मागते ती सात हजार, आठ हजार, नऊ हजार अशी. पैसे चेक देतो म्हणते ती, घ्या बँकेत.
जनावर आज दुप्पट किंमत असल्याकारणाने निम्म्या किमतीवर मागितलं तरी लोक घेऊन जाईनात. पैसेच नसल्यामुळं बँकेत गेल्यानंतर दोन हजार तीन हजार दिल्यानंतर त्या लोकांना पैसे द्यायचं होत नाही ना. शेतकऱ्यांचा फार हाल आहे आज.
आता जनावरांच्या बाजारात ही अवस्था तर किरकोळ दुकानांमध्येही काही वेगळी अवस्था नाहीये. आकाश पाळणे रिकामे, स्टॉल सुने सुने आणि कारण एकच, नोटाबंदी.
आम्ही जो हा जो व्यवसाय आहे तो फायनान्स काढून आणि कर्ज काढून या ठिकाणी उपलब्ध म्हणजे व्यवस्थापन केलेलं आहे आणि आता त्याचे सुद्धा पैसे माघारी देणं कठीण आहे, त्यामुळं भयंकर अशी अडचण निर्माण झालेली आहे या ठिकाणी.
मग धंदा करून काय सुद्धा फायदा नाही. माल जागेला हाय असा पडलेला आहे. चिर चिरमुऱ्याचा प्रसाद आहे. हां, जाग्यासुद्धा पैसे पाच पाच हजार बोखांडे येतं, काय सुद्धा फायदा नाही. अजून मालाचे पैसे निघाले नाहीत. माल सगळा जाग्याला आहे. गडी पगारे सगळ्या अंगावर आहे. त्या पदराचे पैसे पोटाला खर्चून खाल्लेत.
आज सुरुवात केली तर त्याची फळं उद्या मिळतील. त्यामुळे शेतकऱ्यांना कॅशलेस करण्याच्या दृष्टीनं उचललेलं हे पाऊल महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनीही आता कात टाकण्याची गरज आहे. कुलदीप माने, एबीपी माझा, जत, सांगली.